नमस्कार मंडळी, श्रीस्वामिसमर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. तर होळी हा जो सण आहे हा एकूण दोन दिवसाचा सण असतो. त्यामध्ये पहिला दिवस म्हणजे होळिका दहन. होळीला दहन केलं जातं म्हणजेच होळी जी आहे तर ती केली जाते. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा हा जो सण आहे तर हा साजरा केला जातो. याला अनेक ठिकाणी धुलिवंदन असं सुद्धा म्हटलं जातं. होळीच्या दिवशी होळीची पूजा केली जाते आणि ही जी पूजा आहे ना, ही पूजा घरातील स्त्रिया म्हणजे ज्या महिला असतात तर त्या करतात. या दिवशी स्त्रिया सकाळी लवकर उठतात, आंघोळ करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि यानंतर पूजेची तयारी करत असतात. या दिवशी मंदिराजवळ लाकडापासून होळी बनवली जाते आणि स्त्रिया तिच्या भोवती प्रदक्षिणा घालतात, रांगोळी काढतात. त्यानंतर तेथे धान्य, वस्त्र, फळे अर्पण जे आहे तर ती केली जाते. या दिवशी पूजेमध्ये पाच किंवा सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते सुद्धा वापरलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दान करण्याची सुद्धा परंपरा आहे. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी ज्यावेळी आपण होळी पेटवतो तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे हा. प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो केला गेलाच पाहिजे. तर बघा, तुम्हाला हा उपाय का करायचा आहे तर तुम्हाला हा उपाय तुमच्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, त्याचबरोबर घरात काही अडचणी असेल तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये होळीच्या दिवशी केला तर तुमच्या घराची प्रगती होईल, घरातल्या मुलांची प्रगती होईल, त्याचबरोबर आपल्या पतीची सुद्धा प्रगती होईल. घरात काही कलह होत असेल, मतभेद, भांडणं यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये होत असेल तर त्यासुद्धा दूर होतील. त्याचबरोबर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर साक्षात तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल, तुमच्यावरती प्रसन्न होईल. तुमच्या घरामध्ये कधीही धन धान्य संपत्तीची कधीही कमी पडणार नाही. कारण हा उपाय केल्यानंतर ना तुमच्या घरात असणारी सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती घराच्या बाहेर जाणार आहे आणि घरात लक्ष्मी ही प्रवेश करणार आहे. होळीच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय फक्त तुम्ही होळीच्याच दिवशी करू शकता, इतर वेळेस तुम्हाला हा उपाय करता येत नाही. वर्षातून फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे. यामुळे प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे.
जो ब्राऊन कलरचा नारळ असतो, जो आपण पूजेमध्ये वापरतो, तर तो नारळ तुम्हाला एक घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असायला नको, असा बिना पाण्याचा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा आपण दुकानात तो नारळ घ्यायला तेव्हा नारळ असा हलवून बघा, कानात आपल्या कानाच्या जर असा हलवून बघा, त्यामध्ये पाणी जर असेल तर आपल्याला पाण्याचा आवाज येतो. पाण्याचा आवाज आला नाही तर असं पाणी नसणारं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. हे नारळ तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. नारळावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदावी अशी प्रार्थना करायची आहे. तो नारळ उचलून तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरावरून तुम्हाला तीन वेळा असा ओवाळून घ्यायचा आहे. कसा ओवाळायचा आहे, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो गोलाकार, आपण औक्षण करतो किंवा आपण आरती ओवाळतो, अगदी त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळा हा नारळ तुमच्या देवघरावरून ओवाळून घ्यायचा आहे, म्हणजे उतरवून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा नारळ सात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आता हा कसा उतरवायचा, तर घरातल्या व्यक्तींवरून उतरवताना तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात सात वेळा हा नारळ उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर आपल्या घराच्या संपूर्ण कोपऱ्यांमधून आपल्या घराच्या भिंतींना तुम्हाला हा नारळ टच करायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्यावरती गेल्यानंतर आपल्या उंबरठ्यावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळा आपल्या घरावरून उंबरठ्यावरून हा नारळ तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळल्यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला जायचा आहे होळीपाशी आणि जिथे कुठे होळी पेटत असेल त्या ठिकाणी जाऊन होळीमध्ये तुम्हाला हा नारळ टाकून द्यायचा आहे. हा नारळ टाकताना सांगायचं आहे होलिका देवीला की ही माझ्या घरातली नकारात्मकता आहे, माझ्या घरातले दोष या नारळामध्ये आहेत, माझ्या घरातले इडापिडा आहेत, माझ्या घरातल्या व्यक्तींचे दुःख आहेत, अडचणी आहेत आणि हे मी तुझ्या चरणी अर्पण करत आहे. तर माझ्या घरातल्या व्यक्तींची, माझ्या घरातले सगळे दोष जे आहेत तर ते या होळीमध्ये जळून जाऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहा, हा नारळ पुन्हा आपल्याला होळीमधून बाहेर काढायचा नाही, संपूर्णपणे होळीमध्ये आपल्याला जळू द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर जो पाणी नसलेला नारळ जो असतो ना तोच आपल्याला घ्यायचा आहे, कारण होळीमध्ये कधीही पाण्याच्या वस्तू टाकू नये. होळी ही आपण पेटवत असतो, भिजवत नाही, यामुळे कधीही कोणत्याही पाणीदार ज्या वस्तू असतात त्या होळीमध्ये टाकल्या जात नाही. यामुळे आपल्याला सुकाच जो नारळ आहे तर तो घ्यायचा आहे. आता तुम्हाला नारळ घेणं शक्य नसेल, तुम्हाला नारळ भेटला नाही किंवा तुम्हाला लक्षात राहिले, अशा वेळी काय करायचं, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, अख्खी खोबऱ्याची वाटी, आणि सांगितल्याप्रमाणे ह्या खोबऱ्याची वाटी सुद्धा तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायची. आपल्या देवघरावरून, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्ही उतरवून घेऊ शकतात आणि ही सुद्धा तुम्ही जर त्या होळीमध्ये टाकू शकतात. परंतु प्रयत्न करा की तुम्ही हा उपाय नारळ नारळ घेऊनच कराल, कारण की हा उपाय जर तुम्ही अशा पद्धतीने केला तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तर तो लवकरच तुम्हाला दिसून येईल. हा उपाय केल्याने आपल्या घरातली इडापिडा निघून जाते, घरातली नकारात्मकता दूर होते, त्याचबरोबर घरातली अलक्ष्मी ही बाहेर जाते आणि आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करत असते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगतीही होत असते. यामुळे तुम्हाला हा उपाय होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी तुमच्या घरासमोर, मंदिरासमोर किंवा आजूबाजूचे होळी पेटवत असेल तर तुम्ही तिथे जाऊन हा नारळ टाकला तरीसुद्धा चालेल, परंतु हा उपाय नक्की आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.